खमंग चवचवीत एकदम प्युअर केलेली, चांगल्याने केलेली ढोबळी मिरची तव्यावर अशी परतून घेतोय चांगल्या मस्तपैकी. ही बघा, ह्याच्यामध्ये टाकलाय कांदा, ढोबळी मिरची, तेलाची उलची खेळ आणि तिकडे अननस ठेवलंय. हे अननस खायला खूप भारी लागतं, खूप नाही लय भारी लागतं. बघा कशी खमखमीत. ह्याच्यामध्ये आता कुट्टा टाकायचा आहे, शेंगदाण्याचा कूट नैसर्गिक पद्धतीने बनवलेला आहे. हे बघा, खतरनाक खतरनाक झाली कालवण, मोकळं कालवण खतरनाक झालं बरं का. तुम्ही बी असंच घरी बनवा. काय नाही, त्याला एक तवा लागतो, हे चमचा लागतो असला, ढोबळ्या मिरच्या, टमाटू आणि उलसं तेल, जिरे, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता आणि गॅसची टाकी भरलेली पाहिजे, पण त्याला गॅस चालू झाल्यावर हे होतं. तुम्ही करताना गॅसवर ठेवून फक्त गॅस त्याला चालू करावा लागतो. धन्यवाद.